वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादाने तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रम नांगरे यांची शिवकर्मचारी सेना संघटनेच्या प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या सूचनेनुसार जाहीर करण्यात आली आहे. या महत्त्वाच्या जबाबदारीसाठी विक्रम नांगरे यांची निवड झाल्याने शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांनी विक्रम नांगरे यांचे अभिनंदन करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शिवकर्मचारी सेनेच्या माध्यमातून विक्रम नांगरे हे कामगारांच्या प्रश्नांना प्राधान्य देत त्यांचे हक्क व कल्याणासाठी लढा देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. या नियुक्तीच्या प्रसंगी शिवसेना उपनेते आणि नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख विजय अप्पा करंजकर, सहसंपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे आणि महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे उपस्थित होते. शिवकर्मचारी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि शिवसेना कार्यकर्त्यांनी विक्रम नांगरे यांचे अभिनंदन करत या नव्या जबाबदारीसाठी त्यांना पाठिंबा दर्शवला. शिवकर्मचारी सेना संघटनेच्या कार्याला नव्या प्रदेश सरचिटणीसांच्या नेतृत्वाखाली अजून चांगली गती मिळणार असल्याचं यावेळी सांगितलं आहे.